सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे शासन निर्णय आणि त्या शासन निर्णयामध्ये कोणत्या गोष्टींचा उल्लेख आहे तसेच कशा पद्धतीची कारवाई करायची आहे याबाबतचे व्हिडिओ घेऊन येत असतो. आज देखील आपण असाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. यामध्ये आपल्याला राज्यातील सर्व शाळांमध्ये सखी सावित्री समिती गठीत करायची आहे. तर आपल्याला माहीत आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये देखील विविध समित्यांचा उल्लेख आहे. त्यामध्ये देखील सखी सावित्री या समितीचा उल्लेख आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या सुरक्षेसाठी जे 21 ऑगस्ट 2024चं पत्रक आहे त्यानुसार देखील आपल्याला शाळेमध्ये सखी सावित्री समिती स्थापन करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की सखी सावित्री समिती कशा प्रकारे स्थापन करायची आहे, तिची रचना काय असणार आहे, त्याचबरोबर सखी सावित्री समितीचे कार्य कोणत्या पद्धतीचे आहे, तिचे अहवाल लेखनाची कार्यपद्धती काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप समतामूलक वातावरण निर्मितीसाठी विविध स्तरावर सखी सावित्री समिती गठन करण्याबाबतचा दिनांक 10 मार्च 2022चा हा शासन निर्णय आहे. आपल्याला माहीत आहे, राज्यातील मुलामुलींच्या जर शाळेमध्ये सुरक्षितता आणि निकोप वातावरण ठेवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सखी सावित्री समिती काय करायची आहे, शाळेमध्ये असणं आवश्यक आहे. आता या GRच्या प्रस्ताविकामध्ये काय सांगितलंय ते पाहूया. मूलभूत हक्काचे संरक्षण व्हावे यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने 1989 मध्ये बाल हक्क संदर्भात बाल हक्क संहिता आणलेली होती आणि यामध्ये बालकांना जीविताचा अधिकार, शारीरिक आणि बौद्धिक सुप्त गुणांचा विकास करण्याचा अधिकार, बालकांच्या विकासावर घातक परिणाम होईल अशा प्रभावापासून संरक्षण करण्याचा अधिकार, तसेच कौटुंबिक, सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनात सहभागी होण्याचा अधिकार त्यांना प्राप्त झालेला आहे. आणि बालकांचे जे विशेष मानवी हक्क आहेत ते 18 वर्षाखालील सर्व मुलामुलींना लागू आहेत. त्यामध्ये जात, धर्म, वंश, लिंग, भाषा किंवा संपत्ती यानुसार भेदभाव नसणार आहे. या शासन निर्णयानुसार मुलींचे शिक्षण असेल, आरोग्य असेल, त्यांची सुरक्षा असेल, त्याचबरोबर कोविड-19च्या पार्श्वभूमीवर मुला-मुलींच्या शिक्षणावर अतिशय दूरगामी परिणाम झाल्याचा दिसत आहे. तसेच पालकांच्या स्थलांतरामुळे मुलांचं शाळाबाह्यचं प्रमाण देखील वाढल्याचं दिसून येतं. आणि याशिवाय बालविवाहाचे वाढते प्रमाण असेल, घर, शाळा आणि समाजात मुलामुलीला सुरक्षित आणि बालस्नेही वातावरण मिळावे या सर्व गोष्टीचा विचार करून सामाजिक, भावनिक आणि अध्ययन उत्तमरित्या मिळावे त्यासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 125व्या स्मृती दिनाच्या निमित्तानं सखी सावित्री समिती शासनाने गठीत करण्याचे धोरण अवलंबल्याचं आपणाला दिसून येतं. तर आपणाला सखी सावित्री समिती ही शाळा स्तरावर स्थापन करायची आहे, त्याचबरोबर केंद्र स्तरावर देखील स्थापन करायची आहे आणि तालुका स्तरावर देखील आपणाला सखी सावित्री समिती स्थापन करायची आहे. तर आता आपण केंद्र स्तरावर किंवा शाळा स्तरावर आणि तालुका स्तरावर कशा प्रकारे सखी सावित्री समितीची रचना आहे याविषयी माहिती पाहूया. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुला-मुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शासन स्तरावर विविध स्तरावर सखी सावित्री समिती गठन करण्यात येत आहे. आता रचना कशी आहे ती आता आपण समजून घेऊया. असणार आहेत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे सखी सावित्री समितीचे अध्यक्ष असणार आहेत. त्याचबरोबर शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी या समितीच्या सदस्य असतील. समुपदेशक हे देखील एक सदस्य या समितीमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. त्यामुळे वेळोवेळी विद्यार्थिनीला ज्या काही कठीण कठीण प्रसंग असतात त्या ठिकाणी समुपदेशनाची जर गरज पडली तर ते त्यासाठी एक समुपदेशक या समितीमध्ये असणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी म्हणजे डॉक्टर्स या ठिकाणी एक सदस्य आपल्याला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका असेल, पोलीस पाटील असतील किंवा ग्रामपंचायत सदस्य महिला प्रतिनिधी देखील आपल्याला या ठिकाणी सदस्य म्हणून घ्यायचे आहेत. त्यानंतर पालकामधील एक महिला आपल्याला या समितीमध्ये सदस्य म्हणून प्रतिनिधी घ्यायचा आहे. त्यानंतर 9 शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी, त्यामध्ये 2 विद्यार्थिनी आणि 2 विद्यार्थ्यांचा समावेश या समितीमध्ये सदस्य म्हणून असणार आहे. आणि शाळेचे मुख्याध्यापक सखी सावित्री समितीचे सदस्य सचिव असणार आहेत. अशा प्रकारे शाळा स्तर वर आपल्याला सखी सावित्री समितीची रचना दिसून येते. त्याचबरोबर आता सखी शाळा स्तरावर जी सखी सावित्री समिती आपण स्थापन करणार आहोत तिचे महत्त्वाचे कार्य कोणते असतात ते पाहूया. 1, आपल्या कार्यक्षेत्रातील 100% मुलामुलींची दिव्यांग विद्यार्थी पटनोंदणी व 100% उपस्थिती साध्य करण्यासाठी गावातील प्रत्येक घरी शिक्षकांनी आणि बालरक्षकांनी भेट देऊन विद्यार्थ्याची नाव नोंदणी करणे हे महत्त्वाचं पहिलं कार्य असणार आहे. त्याचबरोबर स्थलांतरित पालकांच्या किंवा शाळाबाहेर असलेल्या सर्व मुली मुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमातून आपल्याला शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करायचं आहे, हे दुसरं कार्य असणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक, बौद्धिक विकासासाठी तसेच ताणतणावमुक्तीसाठी मुलामुलींचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे हे देखील महत्त्वाचं कार्य आपल्याला सखी सावित्री समितीचं दिसून येतं. त्यासाठी जे सजग पालकत्वासाठी आपल्याला त्यांची वेळोवेळी कार्यशाळा देखील आयोजित करायची आहे. चौथं कार्य आहे मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देऊन प्रभावी अंमलबजावणी करणे. त्यानंतर पुढे आहे मुलामुलींना करिअर संबंधी मार्गदर्शन करणे, कौशल्य विकासासाठी विविध उपक्रम राबविणे आणि मुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण आयोजन करणे देखील सखी सावित्री समितीचं महत्त्वाचं कार्य असणार आहे. मुलींसोबत आरोग्यदायी सवयीसाठी संवाद साधणे आणि निरोगी जीवनासाठी स्थानिक डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य शिबिरे, समुपदेशन यासारख्या विविध उपक्रमाचे आयोजन करणे हे देखील महत्त्वाचं कार्य सखी सावित्री समितीचं आहे. त्यानंतर 7, आपल्या कार्यक्षेत्रातील बालविवाह रोखून बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम, बालविवाहाविषयी विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये जनजागृती निर्माण करणे आणि मुलींचे शिक्षण सुरू राहण्याचा प्रयत्न करणे हे देखील सखी सावित्रीचं महत्त्वाचं कार्य आहे. व्यावसायिक सामाजिक जबाबदारी CSRच्या माध्यमातून सामाजिक, भौगोलिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत मिळवायची आहे आपणाला.
त्यानंतर 9, विविध कारणावर जर मुला मुलींचे होणारा अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी उपाययोजना करायच्या आहेत. आणि 10, शाळेत समतामूलक वातावरण राहील यासाठी लिंगभेदविरहित आणि समावेशक उपक्रम राबविणे, यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत अशी निकोप वातावरण निर्मिती करायची आहे. तसेच अपवादक परिस्थितीमध्ये जर कुठला प्रकार घडला तर लैंगिक गुन्ह्यापासून बालकाचे संरक्षण कायदा पॉस्को अंतर्गत ई बॉक्स या राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेची माहिती आपल्याला द्यायची आहे. तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग ॲपची देखील माहिती व वेळोवेळी आपल्याला चाइल्ड हेल्पलाईन नंबर जो आहे 1098 बाबत सूचना आणि फलक आपल्याला शाळेमध्ये लावायचे आहेत. म्हणजे आपल्याला 3 प्रकारचे फलक शाळेमध्ये या ठिकाणी लावायचे दिसत आहे की बाल संरक्षण हक्क कायदा जो पॉस्को अंतर्गत ई बॉक्स आहे त्याबाबतचा फलक असेल, किंवा महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने जे तयार केले चिराग ॲपची माहिती देणारा फलक असेल, किंवा चाइल्ड हेल्पलाईन नंबर आपल्याला प्रदर्शित करायचा आहे. अशा प्रकारचे फलक आपल्याला शाळेमध्ये लावायचे आहेत. त्यानंतर पुढील कार्य आहे या समितीचं पहा. 11, समितीच्या महिन्यातून एक वेळा आणि आवश्यकता भासल्यास अधिक वेळा बैठका आयोजित करायच्या आहेत आणि सदर बैठका शाळेत घेण्यात याव्या जेणेकरून मुला मुलींचे प्रतिनिधी उपस्थित राहू शकतील. पुढे 12, शाळास्तर समिती बैठकीचा अहवाल प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत केंद्रस्तर समितीसमोर सादर करायचा आहे आणि केंद्रातील कोणत्याही स्तरावर मुलीच्या शिक्षणाबाबत व इतर समस्याबाबत निर्माण झालेल्या अडचणी केंद्रस्तर समितीने समजून शकतील व त्यावर त्या तातडीने निर्णय घेणार आहेत. समितीच्या फलक शाळेच्या कार्यालयाच्या दर्शनी भागावर लावायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला शाळा स्तरावर समितीचे विविध प्रकारचे कार्य, 13 प्रकारचे कार्य आपल्याला या ठिकाणी दिल्याचं दिसून येतं. त्यानंतर दुसरी जी समिती असणार आहे ती आपली केंद्र स्तरावरील सखी सावित्री समिती. आता या समितीची रचना कशी असते ते पाहूया. यामध्ये एकूण 9 सदस्य असतात. त्यामध्ये केंद्र प्रमुख या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. तसेच केंद्रातील महिला शिक्षक प्रतिनिधी या समितीमध्ये सदस्य म्हणून असणार आहेत. एक समुपदेशक असणार आहेत सदस्य म्हणून. त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी डॉक्टर या ठिकाणी आपल्याला सदस्य म्हणून घ्यायचे आहेत. अंगणवाडी पर्यवेक्षिका या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्याचबरोबर विधितज्ञ म्हणजेच वकील हे देखील या ठिकाणी असणार आहेत, ज्यांना की कायद्याची माहिती असणार आहे ते सदस्य असणार आहेत. त्याचबरोबर बालरक्षक महिला प्रतिनिधी व केंद्रातील कोणत्याही एका शाळेतील विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून या समितीमध्ये आपल्याला असणार आहे. तसेच नजीकच्या पोलीस स्टेशनमधील महिला प्रतिनिधी या सखी सावित्रीची केंद्रीय स्तर समिती असणार आहे त्या ठिकाणी सदस्य असणार आहेत. आणि केंद्र शाळेचे मुख्याध्यापक हे केंद्रस्तरीय सखी सावित्री समितीचे सचिव असणार आहेत. तर अशा प्रकारे एकूण केंद्रस्तरीय सखी सावित्री समितीमध्ये एकूण 9 सदस्य असणार आहेत. तर ही झाली सखी सावित्री समितीची रचना. आता सखी सावित्री जी केंद्रस्तरीय समिती आहे तिचे कार्य कोणते आहेत ते आता आपण समजून घेऊया.
केंद्रस्तर सखी सावित्री समितीचे कार्य. 1. केंद्रस्तर समितीचे दर 2 महिन्यातून एक आणि आवश्यकता भासल्यास अधिक वेळा आपल्याला बैठक केंद्र शाळेत आयोजित करायची आहे. त्यानंतर आपल्या कार्यक्षेत्रातील मुलामुलींची 100% पटनोंदी, 100% उपस्थिती, तसेच शाळाबाह्य व स्थलांतरित पालकांच्या मुलामुलींचे 100% समायोजनासाठी शाळा स्तर समितीला मार्गदर्शन करणे आणि कारवाईचा पाठपुरावा करणे हे केंद्रस्तरीय समितीचं महत्त्वाचं कार्य आहे. त्यानंतर मुलामुलींना करिअर मार्गदर्शन असेल, कौशल्य विकसन, मुलामुलींना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण असेल किंवा कार्यक्षेत्रातील बालविवाह बंद करण्यासाठीचे कार्यक्रम आयोजित करण्यासाठीचे शाळास्तर समितीला मार्गदर्शन करायचे आहे. तर समितीकडे सादर करून योग्य कारवाईसाठी प्रयत्न करणे, तसेच लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा पॉस्को अंतर्गत असलेल्या ई बॉक्स व चिराग ॲपची जनजागृती करणे हे देखील केंद्रस्तरीय सखी सावित्री समितीचं महत्त्वाचं कार्य आहे. पुढे 4, शाळा स्तरावर राबविण्यात येणाऱ्या सर्व उपाययोजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे होण्यासाठी शाळा स्तरावर समितीवर नियंत्रण ठेवणे आणि केंद्रातील कोणत्याही शाळेला उपाययोजनांची अंमलबजावणी योग्यरित्या केल्यास त्यांच्या प्रयत्नाला प्रसिद्धी आणि प्रोत्साहन देणे हे देखील केंद्रस्तरीय सखी सावित्री समितीचं कार्य आहे. 5, केंद्रस्तर समितीने कार्याचा अहवाल तालुकास्तर समितीला प्रत्येक 3 महिन्याच्या बैठकीत सादर करावा, जेणेकरून केंद्रातील कोणत्याही स्तरावर निर्माण झालेल्या समस्याचे समाधान करण्यासाठी तालुकास्तरीय समितीला तातडीने निर्णय घेणे शक्य होणार आहे. त्यानंतर 6, शाळास्तर समिती व तालुकास्तर समिती यांच्यामध्ये समन्वयाचे कामकाज म्हणून केंद्रस्तरीय सखी सावित्री काम करणार आहे. फलक कार्यालयाच्या दर्शनी भागावर लावावेत. अशा प्रकारे केंद्रस्तरीय सखी सावित्री समितीचे आपल्याला महत्त्वाचे कार्य या ठिकाणी दिसून येत आहेत. त्यानंतर तालुका शहर साधन केंद्रस्तर सखी सावित्री समिती कशा प्रकारे असणार आहे, तिची रचना कशा प्रकारे असणार ते पाहूया. यामध्ये एकूण 11 सदस्य असणार आहेत. त्यामध्ये पहा, गट शिक्षण अधिकारी किंवा प्रशासन अधिकारी जे असणार आहेत ते या समितीचे अध्यक्ष असतील तालुकास्तरीय सखी सावित्री समितीचे. त्यानंतर तालुका शहर साधन केंद्र संपर्क अधिकारी डायट हे या समितीचे एक सदस्य असतील. त्यानंतर विधी तज्ज्ञ म्हणजे महिला प्रतिनिधी वकील या देखील समितीचे एक सदस्य असणार आहेत. त्याचबरोबर पंचायत समिती सदस्य महिला प्रतिनिधी सदस्य असणार आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी या ठिकाणी एक सदस्य म्हणून घ्यायचे आहेत. तसेच तालुका बाल विकास प्रकल्प अधिकारी या समितीचे सदस्य असणार आहेत. त्याशिवाय पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक देखील या समितीमध्ये सदस्य आहेत. बालरक्षक महिला प्रतिनिधी व तालुक्यातील कोणत्याही एका शाळेतील विद्यार्थिनी प्रतिनिधी सदस्य म्हणून या ठिकाणी घ्यायचे आहे. स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी तालुकास्तरीय सखी सावित्री समितीचे सदस्य असणार आहेत आणि समुपदेशक असल्यास प्राधान्य त्या सदस्य सचिव सखी सावित्री समिती तालुकास्तरीय समितीच्या असणार आहेत. अशा प्रकारे तालुका किंवा शहर स्तरावर आपल्याला सखी सावित्री समिती स्थापन करायची आहे. आता तालुकास्तरीय सखी सावित्री समितीचे महत्त्वाचे कार्य कोणते आहेत ते आता आपण समजून घेऊया. पहा, तालुका शहर साधन केंद्र सखी सावित्री समितीचे कार्य यामध्ये 1, तालुका समितीचे दर 3 महिन्यातून एक आणि आवश्यकता भासल्यास अधिक वेळा आपल्याला बैठक गट शिक्षणाधिकारी कार्यालयात आयोजित करायची आहे. त्याचबरोबर शाळा केंद्र स्तरावर राबविण्यात येणाऱ्या विविध उपयोजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे होण्यासाठी केंद्रस्तर समिती व शाळास्तर समितीवर नियंत्रण ठेवणं हे तालुकास्तरीय सखी सावित्री समितीचं महत्त्वाचं कार्य आहे. त्यानंतर 3, व्यावसायिक सामाजिक जबाबदारी म्हणजे CSRच्या माध्यमातून सामाजिक, भौगोलिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकातील मुला-मुलींच्या शिक्षणासाठी मदत करण्यासाठी कार्यक्षेत्रातील कंपन्यांशी संपर्क साधून मदत उपलब्ध करून घेणे आणि उपलब्ध मदत पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणे हे देखील महत्त्वाचं कार्य तालुकास्तरीय सखी सावित्री समितीला करायचं आहे. त्यानंतर 4, शाळा स्तर किंवा केंद्र स्तरावर निर्माण झालेल्या समस्याचे समाधान व तक्रारीचे निवारण करण्यासाठी थेट तालुका स्तर समितीकडे तक्रार सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणं हे सखी सावित्री समितीचं एक महत्त्वाचं कार्य. तालुका स्तर समितीच्या कार्यालयाचा अहवाल जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत आयोजित जिल्हा गुणवत्ता कक्षाच्या बैठकीत सादर करावा, जेणेकरून जिल्ह्यातील कोणत्याही स्तरावर मुला-मुलींच्या शिक्षणाबाबत व इतर समस्याबाबत निर्माण झालेल्या अडचणी समजू शकतील व त्यावर तातडीने निर्णय घेणं शक्य होणार आहे. आणि 7 आहे, सदर समितीचे फलक कार्यालयाच्या दर्शनी भागावर लावावेत. अशा प्रकारे आपणाला तालुकास्तरीय जे सखी सावित्री समिती आपण स्थापन करणार आहोत तिचे हे महत्त्वाचे कार्य आपणाला दिसून. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध देखील आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील सर्व शाळांमध्ये मुला-मुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी केंद्र स्तर असेल, शाळा स्तर असेल किंवा तालुका आणि शहर स्तरावर कशाप्रकारे सखी सावित्री समिती स्थापन करायची आहे, तिची रचना काय असणार आहे, तिचे कार्य काय असणार आहेत याबाबतची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन शासन निर्णयासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.